युवकांबरोबरच स्थानिक नागरिकांनी देखील उद्योगांकडे वळावं, शिवाय त्याबद्दल सर्व संभ्रम दूर करण्यासाठी मोफत स्टार्टअप आणि MSME संवाद मेळाव्याचं चिकलठाणा MIDC येथील मसिया हॉल येथे इंजिनियर महेश डोंगरे यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते.
एका सर्वसाधारण कुटुंबाची त्यांची पार्श्वभूमी असून सर्वसाधारण नागरिक ते उद्योजक इथपर्यंतच्या त्यांच्या प्रवासादरम्यान त्यांना उद्भवलेल्या अडचणी आणि त्यावर त्यांनी केलेली मात याबद्दल त्यांनी दिलखुलास सविस्तर चर्चा केली आणि आत्मनिर्भर भारत घडविण्यासाठी सर्वांनीच आत्मनिर्भर व्हायला पाहिजे, कोणावर अवलंबून न राहता बिनधास्त बेधडकपणे व्यवसायाकडे वळलं पाहिजे असं मत व्यक्त केलं. त्याचबरोबर सर्वसाधारण नागरिकांमध्ये केंद्र सरकार असो अथवा राज्य सरकार यांनी व्यावसायिकांना डोळ्यासमोर ठेवून आखलेल्या त्यांच्या ज्या योजना आहेत या योजनांबाबत असणाऱ्या जागरूकतेचा खूप मोठ्या प्रमाणात अभाव आहे, तो कुठेतरी दूर व्हावा हे या मेळाव्याचे उद्देश असून आज या संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी मंत्री अतुल सावे यांनी देखील उपस्थित नागरिकांना सरकारच्या धोरणाविषयी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे महामंत्री संजय कणेकर, मनीषा भन्साळी, संगीता पवार, मसियाचे अध्यक्ष चेतन राऊत, जिल्हा उद्योग केंद्राचे अधिकारी राज वाबळे, MCEDचे अधिकारी निरमकर आणि कुरवडे यांनी देखील सरकारचे धोरण स्पष्ट करत उपस्थितांमध्ये असणारा संभ्रम दूर करत उपस्थितांना संबोधित केलं. त्याचबरोबर महेश डोंगरे यांच्या मार्गदर्शनाने औद्योगिक क्षेत्रात यशस्वी वाटचाल करणाऱ्या आणि नव्याने उद्योग क्षेत्रात पदार्पण करणाऱ्या उद्योजकांचा देखील प्रमुख अतिथींच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. मेळाव्यामध्ये विशेष सहकार्य आणि मार्गदर्शन योगेश हरिभाऊ पवार यांच्याकडून लाभले. या प्रसंगी प्राध्यापक खोडवे, प्राध्यापक हंकारे, KB Chavan, Neharkar, Chetan Raut, Padwal यांच्यासह भाजपा शहर उपाध्यक्ष सचिन मिसाळ, मंडळ अध्यक्ष दीपक खोतकर, बळीराम कदम, शिवसेनेचे सचिन वाघ, विष्णुपंत वाघ, महिला मोर्चा मंडळ अध्यक्ष कदम सुरवसे यांच्यासह सर्वच पक्षांचे आजी माजी पदाधिकाऱ्यांसह युवकांची आणि स्थानिक नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.